नमस्कार मित्रांनो, मी satish paikrao, mahaok या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पोलीस भरतीचे अर्ज 5 मार्चपासून सुरू झालेले आहेत आणि हे ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही 31 मार्चपर्यंत आपल्याला दिलेली आहे. तर या आजच्या या यूट्यूब व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती ज्या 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 काही जाहिराती आहेत हे सर्व जाहिराती कशा बघायच्या आहेत, त्यामध्ये कॅटेगरीनुसार जागा कशा बघायच्या आहेत, आपल्या कॅटेगरीला आपल्या कास्टसाठी कोणत्या जागा सुटलेल्या आहेत हे कसं समजेल, याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की जे ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत आपल्याला, यासाठी आपल्याकडली सर्व कागदपत्रे या ठिकाणी आवश्यक आहेत फॉर्म भरत असताना. जसे की हा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 12वी पात्रता दिलेली आहे. 12वी सायन्स, 12वी आर्ट्स, 12वी कॉमर्स, कुठल्याही फील्डमधील MCVC कुठल्याही फील्डमधील 12वी आपली झाली असेल तरी तुम्ही पोलीस भरतीसाठी अर्ज करू शकता. तर हा ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला 10वी आणि 12वीचं मार्क मेमो, त्यानंतर तुमची जी कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्टमध्ये जे उमेदवार येत असतील त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यानंतर जे उमेदवार नॉन क्रिमिलेयरमध्ये येत असतील जसे की OBC, NTC, NTD, NTB, त्यानंतर VJNT, यानंतर SBC, यानंतर SEBC, जे आता नवीन SEBCला पण या भरतीमध्ये जागा सोडलेल्या आहेत, जे मला वाटते 2017-18ला जे आरक्षण लागू केलं होतं मराठा कॅटेगरीसाठी, त्यांच्यासाठी SEBC जो कॉलम आहे तो पण त्यामध्ये जागा सोडलेल्या आहेत, तुम्ही या भरतीमध्ये ते बघू शकता. तर हे जेवढे काही OBCमधील उमेदवार असतील यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर डोमॅसाईल सर्टिफिकेट है ना, ज्याला आपण वय व अधिवास म्हणतो, किंवा मग नॅशनॅलिटी, हे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरत असताना आवश्यक आहे. कॅटेगरीनुसार जागा कशा बघायची हे सर्वांसाठीच लागू आहे. बाकीचे भरती प्रक्रियेचे नियम आहेत हे मी पुढील व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. तर आपण या ठिकाणी मी सर्व या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आणि जाहिराती कशा बघायच्या आहेत जाहिरातीची लिंक ते पण या ठिकाणी मी दिलेली आहे. तर बघा, हे पोलीस भरती जाहिराती या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्ही त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्या ठिकाणी दिली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून बघू शकता. तर मग कागदपत्रांचं सांगायचं राहून गेले की ऑनलाईन अर्ज करत असताना जे काही आपली कास्ट कॅटेगरी आहे, डोमेसाईल आहे, नॉन क्रिमिनल आहे, या प्रमाणपत्रांचा क्रमांक ऑनलाईन अर्ज भरत असताना टाकावा लागणार आहे, तिथं फिलअप करावं लागणार आहे, तेव्हाच तुमचा अर्ज पूर्ण होईल. म्हणजे आजच्या घडीला आपल्याकडे हे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर हे पोलीस भरतीसाठी बघा, आपण या ठिकाणी जाहिरात बघू, याच्यामध्ये कॅटेगरीनुसार जागा कशा सोडल्यात ते पण आपण या ठिकाणी बघू.
मी एक जाहिरात बघितली होती, त्या ठिकाणी सर्व कॅटेगरीनुसार जागा सोडलेल्या आहेत, ते आपल्याला पाहता येतील. ठीक आहे. हे बघा, नंदुरबारची मी जाहिरात घेतली, पोलीस अधीक्षक नंदुरबार, म्हणजे जिल्ह्याची जाहिरात आहे ही. आता या ठिकाणी बघा, हे तिकडं हे आरक्षण दिलेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीचं. यानंतर इकडं जे काही कॅटेगरी आहे त्याची पण माहिती दिलेली आहे. ठीक आहे. तर पहिली कॅटेगरी दिली अजा म्हणजे अनुसूचित जाती, ज्याला आपण SC म्हणतो. त्यानंतर अज म्हणजे अनुसूचित जमाती, ज्याला आपण ST category म्हणतो. यानंतर विजा अ, ज्याला आपण VJA किंवा DTA म्हणतो, ठीक आहे ना, विमुक्त जाती. यानंतर भजब भटक्या जमाती, याला आपण NTB म्हणतो. त्याच्यानंतर भजक NTC, ठीक आहे ना, भटक्या जमाती क. त्याच्यानंतर भटक्या जमाती ड, हां, NTD. Okay. यानंतर विमाप्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग, ज्याला आपण SBC special backward class असं म्हणतो. यानंतर इमाव म्हणजे इतर मागास वर्ग, म्हणजेच OBC other backward class असं आपण त्याला म्हणतो. यानंतर SEBC आहे की नाही, SEBC याचं पण काय सोशल इकॉनॉमिकल अँड है ना, socially and economically backward class आहे की नाही, सामाजिक आणि आर्थिक मागास प्रवर्ग, याला आपण SEBC म्हणतो. जे आता हे नवीन तक्ता या ठिकाणी आलेला आहे. यानंतर EWS आहे की नाही, इकॉनॉमिकल विकर क्लास, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, 10% आरक्षण जे OPEN कॅटेगरीमध्ये जे आहेत त्यांना EWS लागू आहे, हे ते या कॅटेगरीमध्ये अर्ज करू शकतात. आणि खुला प्रवर्ग म्हणजे OPEN आहे की नाही. तर इथं बघा, आता आपण एक पहिला कॉलम बघूया, अजा अनुसूचित जातीचा, हे सगळ्यांसाठी सारखंच आहे. आता या ठिकाणी दिले आहे सर्वसाधारण, सर्वसाधारण एकूण जागा किती तिथं वर बघा 30, आणि सर्वसाधारणमध्ये जागा किती 6. सर्वसाधारण म्हणजे या ठिकाणी सर्व पुरुष उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. 30 मधून 6 जागा ह्या सर्वसाधारण पुरुष उमेदवारासाठी आहेत. यानंतर 9 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित ठेवल्या आहेत, स्पेशल 9 जागा. यानंतर त्या 30 मधल्याच खेळाडूंसाठी 2 जागा दिलेल्या आहेत, असं बघायचं आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी 2 जागा दिल्या आहेत, भूकंपग्रस्तासाठी 1 दिलेली आहे. यानंतर जे काही माजी सैनिक असतील त्यांच्यासाठी 5 जागा सोडलेल्या आहेत. यानंतर अंशकालीन पदवीधर असतील त्यांच्यासाठी 2 जागा सोडलेल्या आहेत. यानंतर कोणी पोलीस पाल्य असेल त्यांच्यासाठी 1 जागा दिलेली आहे. यानंतर कोणी होमगार्ड ज्याला गृहरक्षक दल म्हणतो आपण त्यांच्यासाठी 2 जागा दिल्या. अशा एकूण 30 जागा या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी दिलेल्या आहेत. आलं लक्षात? सर्वसाधारण म्हणजे कोणीही या ठिकाणी अर्ज करू शकतो. महिलांसाठी वेगळा कॉलम आहे, खेळाडूंसाठी वेगळा कॉलम आहे. आता खेळाडूंमध्ये कोण येईल, महिला पुरुष कोणी पण येऊ शकते, बरोबर. खेळाडूंचं स्पेशल आरक्षण. प्रकल्पग्रस्तमध्ये महिला किंवा मग पुरुष दोघंही येऊ शकतात, हे असं या पद्धतीनं आहे. पण इथं स्पेशल महिलांसाठी वेगळं आहे आणि हे सर्वसाधारण ज्यामध्ये पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात. याच पद्धतीनं ST कॅटेगरीचं पण कॉलम या ठिकाणी आहे. नंतर VJA DTA ज्याला म्हणतो आपण तो पण कॉलम इथे दिलेला आहे. आणि NTC, NTB, NTD जे काही आहेत या ठिकाणी समोर ह्या जागा दिलेल्या आहेत, तुम्ही त्या बघून घेऊ शकता. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी कॅटेगरीनुसार जागा पाहता येत आहेत. तर ते तुम्ही या ठिकाणी पोलीस शिपाईच्या जागा या ठिकाणी दिल्या आहेत, पोलीस शिपाई चालकच्या जागा या ठिकाणी आहेत, SRPF राज्य पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बल त्यांच्या पण जागा या ठिकाणी दिल्या आहेत आणि कारागृह शिपाईसाठी या ठिकाणी जागा दिली आहेत. तर या सर्व जागा तुम्ही व्यवस्थितरित्या बघू शकता. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरत असताना SC, ST, OBC, EWS, SCBC हे ज्या काही राखीव कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी 350 रुपये चलन ऑनलाईन ठेवलेलं आहे, 350 रुपये, आणि OPEN कॅटेगरीकरता 450 रुपये चलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या फॉर्मबद्दल काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी त्यासाठी वेगळा व्हिडिओ आणखी तयार करणारच आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नंतर अपडेट करेल. तुमच्या काही कमेंट्स असतील त्यानुसार पण मी एक व्हिडिओ तयार करेल. तर हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, ज्यांना कॅटेगरीनुसार जागा पाहायला सोपं होऊन जाईल. आणि आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.